नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत धुरी Odhkokanachi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत तुमचे सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही समुद्रामध्ये जाऊन मोठी खेकडे कसे पकडले जातील याच्यावरती होणार आहे. तर ती आमच्याकडे कसे पकडले जातात ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत बघितल्यानंतर समजेल. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. मात्र व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका, ते महत्त्वाचं आहे. चला तर त्यांनी जास्त प्रोत्साहन भेटेल. पूर्ण साफ करून साफ तासून घ्यायची. मध्ये अशा पद्धतीने चार भाग करायचे. असे चार भाग करायचे आणि असे याच्या पुढे ते हॅलो हत्यारा दाखव. आला होता आता खडपामध्ये. सर्वजण आपल्या तयार लागलेले आहेत. फक्त बघायचे किती भेटतात ते.
श्री दाखव त्याला. श्री सोडून देते बघ, तू टाकीत घेऊन होईत नाही रे बघ.
हे मास्टर असतात, हे याच्यामध्ये हे भरलेलं आहे आता मास्टू. काय काय असे फोक्षे असतात, याच्यामध्ये काय नसतं, हे पूर्ण खाली असतात. हे जे भरलेले असतात त्यांना काढून त्यांना फोडायची, पूर्ण सर्व जे भरलेले दिसतात ते फोडून टाकायचे.
हे किती भरलंस? बाजार झालं आणि दुसरे भरत.
सर्व पूर्ण दगडावरती असे चिपकलेले असतात, चिपकलेले असतात ते सर्व फोडून घ्यायचे. हे इकडे काढून देत आहेत, हे फोडून देत आहेत आणि हा इकडे त्यांच्या वरच्या कपच्या काढून टाकतोय. अशा कपच्या फोडून त्याच्या आतमधली माष्टा काढून असे माष्टा काढून हा असा मास्टो असतो ह्या पद्धतीने. आणि ह्या पुढे तीन असे असतात. मग ह्याच्यातून इकडून खालून ओन ह्या साईडून टाकून इकडून त्या बांबूचा टोक बाहेर काढतात, असं त्याच्यातनं बाहेर काढून त्याला ओला जातं. एक ओन दाखवतोय बाई, जरा पुढे कर, जरा एक टाकून दाखवतो फक्त. ह्या पद्धतीने असा ओला जातो. तीन टोकं असतात, प्रत्येक टोकामध्ये ती मास्टो आतमध्ये टाकायचा असं ह्या पद्धतीने असं टाकायचं आतमध्ये, पूर्ण अडकवून घ्यायचा. ती माष्टा आहे, ती भेटलेली माष्टा
हे अशा पद्धतीने होईल.
कशी टाकायची, ते पुढचं तोंड आहे तो असा बाहेरला पाहिजे, असं डायरेक्ट आतमध्ये येतात ह्या पद्धतीने. ओन काम झाला सर्व की धाग्यान पुढचं तोंड आहे ते बांधून घ्यायचं. सर्व साईडनं राऊंड मारून सर्व चांगला मस्तपैकी घट्ट बांधलेला आहे. असेच हे सर्व अशा पद्धतीने हे तयार झालेत आपले सर्व. हे दाखवले जरा अशीच, हे पूर्ण झालं आहे. आता आपण गरवाला सुरुवात करूया. हे सर्व गरवकरी अथर्व, दीपक, श्रेयस, अमित नमसाले अशा पद्धतीने सर्व होऊन झाले आपल्याला. आता आपल्याला पकडायला सुरुवात करूया मोठी. थांबा एक मिनिट थांबा.
पकडायला अशा पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने जागेवर गरे टाकतात. मुठिये कसे येतात आणि कसे पकडतात ते पुढे बघा. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला नक्की आवडेल व्हिडिओ.
पकडाय पण चांगला चान्स आहे.
हां थांब एक मिनिट थांब, मुठियाच घेतो. आई सोडली, दोन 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 मुठी आलेत.
काय पकडू काय?
हां पकड घे, एक भेटला. दुसरा पण पकडतोस काय?
हा पकड त्याला.
हा एक दुसरा, थांब एक मिनिट. हा घेतो. हां पकड. एक नंबर साईजच भेंडी आहे. साईज दाखव जरा, हलका सोड ना त्याला, उलटा कर. एक नंबर. ओके. हां हां
अजिबात याला तरी सोडून तू अजिबात.
हां
वा, या भातगाव जाऊया.
दाखव आता. चावला की का?
तर नाही बॉट कुठं टाकतो पुढं?
हां ठीक आहे, ओके. <laughs>
पुढे बॉट टाकतो त्यात.
दाखव साईज दाखव. वरती घे, वरती धर. आ काम बच्चेस बालोय बालू इथे टाक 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 राहून तिथं. शिट्ट्या मारून ह्या पद्धतीने पण मुठिये पकडतात. खाना टाकून शिट्ट्या मारून पण मुठिये पकडतात. ही एक वेगळी पद्धत आहे, शिट्ट्या मारून पकडण्याची पद्धत. भेटला शेवटी. दाखवा साईज दाखवा. वा दाखवा साईज दाखवा. दुसरा आहे अजून. अरे एक नंबर, दोन दाखवा. थांबा. हा पकड.
असं चावतोय बघ.
हा.
पकडू काय?
हा. आता जरा मी पण तयारी करतो जायला, मला पण पकडायची इच्छा आहे. अथर्व जरा कॅमेरा तर भाई, मी पण पकडायला जातो आता. किती वेळ झाला की मुठी आला आता बापू दाखवतो आम्ही तुम्हाला. असं पटकन मारायचा हात आणि असं असं वरती काढायचं त्याला. आता झूम करतो, तो साईज दाखवणार.
हा.
ऑन कर.
हा.
एक मुठी आलाय, दोन मुठी आले, एका ठिकाणी दोन आले.
व्हिडिओ केला ना.
साईज मला पण घेऊन.
दाखव दाखव.
एक नंबर भेंडी, याला पकड अथर्व, पकड अथर्व, पकडणार अथर्व. एक नंबर. सगळं मोठ्या जोरात चेप चेपला आणि शेवटी.
चावला दुसरा चावला.
हा, दाखव अथर्व.
अरे दुसरा चावतोय, उचल रे बालू.
एक नंबर. ठेवल्या पण तरी पण चालतात त्या, असं टाकून पण आपण ठेवू शकतो.
उलटा केला की काय नाही होणार.
त्याच्यानंतर मुठी आला की आपण पकडू शकतो. आता मुठी आलाय तो बघ, आलो खाली नाही बघ. हा बघ दुसरा, ह्याला मोठा इच्छा करून मोठा आलाय. जोरात दाबा, जोरात दाब. थांब थांब,
हा कोणते वरचा बारका
ह्याच्या खाली हाय, त्याच्या खाली आहे, ह्या मोठ्याच पकड. हा बघ मोठा, जोरात दाब. हा शाबास, एक नंबर. हा साईज दाखव बाबलू.
थोडंसं.
असं उलटा सोडून दे. हा बस, एक नंबर. एवढे आम्ही आता आजच्या याच्यामध्ये, थांब पुढं आण जरा. एवढे मोठे पकडलेले आहेत आम्ही साईज.